नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आजकालच्या डेली रुटीनमध्ये आपल्याला एवढी टेन्शन, स्ट्रेस, डिप्रेशन, अर्जंट कामे असतात, त्यासाठी आपण सगळे सुखसोयींचा वापर करत असतो. तसंच आपण दररोज आपल्या टू व्हीलरवर, फोर व्हीलरवर, सायकलवरून आपण आपापल्या कामाला जात असतो. जाताना डोक्यात हजारो विचार असतात, टेन्शन्स असतात. आपली चूक नसतानासुद्धा कधीकधी ॲक्सिडेंट होणं, आपल्या गाडीला कोणी इजा करणं किंवा पटकन पाठीमागून येऊन धडक मारणं किंवा आपल्या गाडीचं मोठं नुकसान होणं, असं वारंवार जर तुमच्याबरोबर जर घडत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मी शेवटी तुम्हाला तीन उपाय सांगितलेले आहेत आणि एक मंत्र सांगितलेला आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळून जाईल. बघा, आज आपली मुलं मोठी झाली, कॉलेजमध्ये जायला लागली, ती अठरा वर्षांची झाली की आपण त्यांना लर्निंग लायसन्स काढून देतो, परमनंट लायसन्स काढतो आणि आपण त्यांच्याकडं टू व्हीलर देतो. आता एक एकदा काय आहे की वे-, बरीच लोकं म्हणजे बरीच मुलं असतात ती व्यवस्थित सेफली ड्राईव्ह करतात, पण अशी बरीच मुलं असतात जी आईवडिलांना माहिती नाही, पण आईवडिलांच्या ना मनामध्ये हुरहुर लागून आलेली असते की अरे मी ह्याला एवढी मोठी बाईक घेऊन दिली पण हा व्यवस्थित चालवेल ना, किंवा काही स्टंटच केला किंवा काही कुठं ठोकली नेऊन, असं खूप वेळेला होतं. कारण ते एकतर बाईक नवीन असते, एक्साइटमेंट असते, खुशी असते आणि ना आप त्यांचे फ्रेंड्स पण असे असतात, अरे वाढव रे स्पीड, काय होत नाही, चल जाऊया आपण, मार तू, असं असतं. पण त्याचं नुकसान आपल्या माणसालाच भोगावं लागतं. बघा, आपण काय करतो, एकतर गाडी घेतो आणि मग आपण सर्व्हिसिंग नाही करत, तिला व्यवस्थित पुसत नाही, तिचं मेंटेनन्स करत नाही. हे सगळं आपण थोड्या थोड्या वर्षांनी ना, जसं गाडी एक वर्ष दोन वर्ष होईल तसं आपण हे विसरून जातो. आपण असं म्हणतो की चला जोपर्यंत चालती आहे ना तोपर्यंत चालू, आणि जेव्हा बंद पडेल तेव्हा आपण मेकॅनिककडे नेऊ. आपलं धोरण हे असं असतं. पण हो, गाडी म्हणजे सुद्धा आपली लक्ष्मीच आहे, हे कायम लक्षात ठेवा. जेव्हा आपण टू व्हीलर, फोर व्हीलर काहीही घेतो तेव्हा आपण पहिली नारळ फोडतो, पूजा करतो, तिला सगळं व्यवस्थित हळदी कुंकू लावून, स्वस्तिक काढून, तिला फूल घालून आपण न मंदिरामध्ये नेऊन पुजाराकडून आपल्या गाडीची पूजा करतो. भले ते टू व्हीलर असे ना किंवा फोर व्हीलर असे ना, गाडी घेण्याची मजा हे ति तितकीच आपल्याला महत्त्वाची असते. पण हो, गाडी म्हणजे ही लक्ष्मीच आहे ना, मग आपण तिची काळजी नको का घ्यायला?
तर वारंवार जर ॲक्सिडेंट होत असतील किंवा तुमच्या गाडीला कोणी सारखं ठोकत असेल किंवा गाडीचं नुकसान होत असेल तर तुम्ही हे सांगितलेले उपाय नक्की करा. बघा, गे ह्याचा अर्थ असा नाही की उपाय केला आणि फास्ट ड्राईव्ह केलं, कसंही ड्राईव्ह केलं, हां आता तरी मी उपाय केला आहे, मंत्र म्हटलं आहे, आता मला काय ॲक्सिडेंट होणार नाही, कोण मला ठोकणार नाही, मला कुठं काही खर्चटणार नाही, अजिबात नाही. सेफ्टी महत्त्वाची आहे. हे सगळे जे उपाय आहे ते आपण करायचे आहे, पण गाडीसुद्धा आपण व्यवस्थितच चालवायची आहे. जेवढ्या स्पीडला लिमिट घालून दिलेलं आहे तेवढ्या स्पीडला सगळे सिग्नल धरून सगळं सेफ्टी इकडं तिकडं बघून व्यवस्थित डोकं भानावर ठेवून गाडी चालवायची आहे. बघा, तुम्हाला एकतर वीकली एकदा किंवा दोनदा गाडी पुसून स्वच्छ ठेवायची आहे. दर शनिवारी किंवा अमावस्याला तुम्हाला बघा पूर्ण लिंबू म्हणजे जो आपण अख्खा लिंबू जो असतो त्या पूर्ण लिंबाने किंवा दोन कापराच्या वडाने किंवा पिवळ्या मोरीने आपण आपल्या गाडीची दृष्ट काढायची आहे. तर बघा, तुम्ही काय करा ना, दर शनिवारी किंवा दर अमावस्येला एक अख्खा लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. जिथं तुमची गाडी पार्किंगमध्ये पार्क आहे, टू व्हीलर असे ना, फोर व्हीलर असे ना, वाटलंच तर तुम्ही साईड साईडला ठेवा गाडी, किंवा जिथं तुमचं समजा सेपरेट पार्किंग असेल तर तुम्हाला गाडीच्या समोर उभं राहायचं आहे, चप्पल काढायचे आहेत, समोर उभं राहायचं आहे, उजव्या हातात लिंबू घ्यायचा आहे, क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा काटा जसा फिरतो तसा सात खेपा, अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटा घड्याळाचा काटा फिरतो तसा अँटी क्लॉकवाईज सात खेपा, आणि वरून ते खालीपर्यंत म्हणजे आपण जिथं आपले वायपर असतात तिथून ते खालती पूर्ण खालीपर्यंत बंपरपर्यंत तिथं पूर्ण सात वेळा अशी आपल्याला दृष्ट काढायची आहे. बघा, दृष्ट काढताना तुम्हाला असं म्हणायचं आहे की कोणाची पण दृष्ट लागली असेल तर ती जळून खाक होऊन जाऊन दे आणि माझी लक्ष्मी सुरक्षित राहून ती कायम मला साथ देऊन दे आणि माझी रक्षा करू दे, हे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि दररोज जेव्हा तुम्ही गाडीला स्टार्टर मारता म्हणजे मारण्याच्या अगोदर जेव्हा तुम्ही बसता, बेल्ट वगैरे लावता, तेव्हा तुम्हाला मी एक आता मंत्र सांगणार आहे, तो तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. बघा, बसला, बेल्ट लावला, स्टेअरिंगला तुम्ही नमस्कार करा किंवा टू व्हीलर जिथं बसला तुम्ही समोर जिथं स्पीडोमीटर असतं तिथं नमस्कार करा आणि ओम श्री चैतन्य दीनानाथाय, मी मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथं पण देते, ओम श्री चैतन्य दीनानाथाय हा तुम्ही सात खेपा म्हणायचा आणि श्री स्वामी समर्थ म्हणायचं. गाडीला म्हणायचं thank you, तू मला आज व्यवस्थित नेऊन आणलंस त्याबद्दल, आणि मग स्टार्टर मारायचा आणि मग आपल्याला निघायचं आहे आणि सेफली ड्राईव्ह करायचं आहे. हे झालं डेली बेसिसवरती. आता जेव्हा आपण किंवा आपली पूर्ण फॅमिली किंवा आपण नसू आणि आपली पूर्ण फॅमिली समजा कुठल्या तरी लांब प्रवासाला चालली आहे, म्हणजे भले मग ते अडीचशे किलोमीटर असेना, तीनशे किलोमीटर असेना, परवा जसं आम्ही akkalkotला गेलो तेव्हाही आम्ही हा उपाय केला. आम्ही कुठंही लांब जातो तेव्हा हा उपाय नक्की करतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, घरातनं एक नारळ घेऊन तुम्हाला निघायचं आहे तो नारळ तुम्हाला स्वामींच्या पायाला लावायचा आहे आणि तो तुम्ही घेऊन जायचा आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या घरातनं साधारण एक दोन तीन किलोमीटर नंतर जो तुम्हाला तिठा लागेल, आता तिठा म्हणजे काय, जिथं तीन रस्ते मिळतात, म्हणजे आपण जो जातो तो रस्ता लेफ्ट किंवा सॉरी उजव्या किंवा डाव्या हाताने येतो तो रस्ता, असे तीन रस्ते जिथं मिळतील तिथं कॉर्नरवरती गाडी थांबवायची आहे. तुम्हाला हा जो अख्खा नारळ आहे तो पाच वेळा क्लॉकवाईज, प्ला पाच वेळा अँटी क्लॉकवाईज आणि वरून खा खालीपर्यंत पाच वेळा असं उतरवायचं आहे. आणि तो नारळ तुम्हाला तुमच्या गाडीच्या समोर रोडवरती म्हणजे साईडला, रोडच्या साईडला तुम्हाला तो फोडायचा आहे. ते जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या बोनेटवरती थोडंसं टाकायचं आहे. आणि आता बघा, फुटल्यानंतर दोन पीसेस होतात, जसं तुम्हाला इथं दिसत असेल तसं दोन तुकडे होतात नारळाचे. तर एक तुकडा जो तुमच्या उजव्या हातात जो तुकडा आहे तो तुमच्या डाव्या बाजूला टाकायचा आणि जो तुमच्या डाव्या बाजूचा जो हातात जो तुकडा आहे म्हणजे दुसरा जो आहे तो उजव्या बाजूला टाकायचा. म्हणजे विरुद्ध दिशेला दोन्ही तुकडे तुम्हाला टाकून द्यायचे आहेत आणि गाडीला नमस्कार करून पुढं जायचं आहे. बघा, तुमच्या हे मंत्र तर म्हणायचंच आहे स्टार्टर मारण्याच्या अगोदर. लांब प्रवासाला जाताना हा तुम्ही उपाय नक्की करा. बघा, माझी आता जी फॅमिली आहे ती जवळजवळ हा उपाय गेले पंधरा ते वीस वर्ष, म्हणजे तुम्ही असं म्हणा की आमच्या फॅमिलीमध्ये ही परंपरा चालू आहे. तर मी तुम्हाला खरं सांगते, खरंच आपली आपली आपण जेव्हा आपल्या गाडीची काळजी घेतो ना, गाडी आपली काळजी तेवढीच घेते. येस, तुम्ही नक्कीच, मी परत एकदा सांगते, स्लो नॉर्मल स्पीडवर चाल चालवा, सगळे नियम सेफ्टी सगळं फॉलो करा, पण येस हे पण नक्की करा. बघा, तुम्हाला तुमची गाडी अजिबात इजा पोहोचू देणार नाही, ती कायम तुमची काळजी घेईल आणि कायम तुमची रक्षा करेल. आणि मला हे जे प्रचंड चांगले रिझल्ट्स आलेले आहेत, तर तुम्ही नक्की करा. हा खूप साधा सोपा पण खूप महत्त्वाचा आणि विशेष उपाय आहे, तो तुम्ही नक्की करून बघा. हळूहळू तुम्हाला गाडी पण साथ द्यायला लागेल आणि तुमची रक्षा करायला लागेल. त्यामुळे हा मंत्र, हे उपाय आणि नारळाचा उपाय जेव्हा तुम्ही लांबच्या प्रवासाला जाता तेव्हा करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.